नमस्कार मंडळी, Shubhjyot recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारी पावभाजी. कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळात ही पावभाजी तयार होते. चला मग यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूया. भाजी बनवण्यासाठी मी इथे शिमला मिरची, टोमॅटो, फ्लावर घेतलाय. हे तिन्ही गोष्टी मी छान चिरून घेतलेत आणि पाण्यामध्ये धुवायला टाकते. फ्लावर मी चिरण्या अगोदर 10 मिनिटं कोमट पाण्यामध्ये भिजवून ठेवला होता, जेणेकरून त्याच्यामध्ये जे काही कीटक असतील ते निघून जातील. त्यानंतर ह्याच्यामध्ये 2 मोठ्या आकाराचे बटाटे चिरून घातलेत आणि 1 वाटी फ्रोझन मटार घातले. तुम्ही फ्रेश मटार घातला तरी देखील चालेल. आता हे सर्व साहित्य आपण कुकरमध्ये शिफ्ट करणार आहोत. स्वच्छ धुवून झाले, आता आपण हे कुकरमध्ये घालून घेऊयात.
सर्व भाज्या घालून झाल्यानंतर याच्यामध्ये पाणी हे आपण अंदाजाप्रमाणेच ओतायचं आहे. अगदी भाज्या बुडतील एवढंच पाणी यात घालायचे, कारण आपल्याला हे शिजवताना अगदी गाळ शिजवायचे, कमीत कमी पाण्यात शिजवायचे.
या सर्व भाज्या आता कुकरमध्ये टाकले, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आणि कुकरला झाकण लावून एक 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. छान हे आपल्याला गाळ असं शिजवून घ्यायचं आहे. चल मी याला आता इंडक्शनवरती ठेवून देते आणि ह्याच्यात 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 3 ते 4 शिट्ट्या काढल्या तरी देखील चालेल, कारण आपल्याला हे पूर्ण स्मॅश करून घ्यायचं आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण पुढची कृती बघूयात. पॅनमध्ये तेल घालायचं. इथे तुम्ही तेल आणि बटर दोन्ही घालू शकता, मी फक्त तेल घातलं आहे. तेलावरती फोडणीसाठी जिरं घालायचे. जिरं छान फुललं की ह्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावरती परतवून घ्यायचा आहे. कांदा आपला इथे पचतोय तोपर्यंत मी 2 टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे. बरोबर कुकर गार होतोय का त्याच्याकडेही मी बघतीये, कारण चला आता कांदा छान पचलाय, याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची. आलं लसूण पेस्ट छान पचली की याच्यामध्ये टोमॅटो प्युरी घालायची. इथे मी 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो लाल बुंद असे घेतलेत आणि ते पेस्ट करून घेतलेत. चला आता हे मस्त परतवून घेऊयात. अगदी टोमॅटोला तेल सुटेपर्यंत आपल्याला ह्याला परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान तेल सुटायला सुरुवात झाली आहे. कुकर देखील मी इकडे उघडून घेतला आहे आणि आता स्मॅशरच्या सहाय्याने हे छान मॅश करून घेते. अगदी मऊसूद असं हे मॅश करून घ्यायचं. भाज्या आपल्या खूप छान अशा शिजल्या गेल्या 3 शिट्ट्यांमध्ये, त्याच्यामुळे मॅश व्हायला देखील मदत होते. झटपट असं हे मॅश झालं आहे. तुम्ही बघू शकता किती गाळ असं झालं हे. चला आता आपली फोडणीकडे तयार झाली आहे. याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. टोमॅटोला छान तेल सुटलं आहे. आता ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 3 चमचे पावभाजी मसाला, 1 चमचा धने पावडर, हे सर्व मसाले घालून हे छान मिक्स करून घ्यायचं आणि परत एकदा 2 मिनटं हे छान परतून घ्यायचं. जेवढा तुमचा मसाला छान परतला जाईल तेवढा तुमच्या भाजीला चव छान येणार आहे. या ठिकाणी तुम्ही चाट मसाला घातला तरी देखील चालेल, पण पावभाजीमध्ये ऑलरेडी चाट मसाला असतो त्यामुळे मी वरून घालत नाही आहे.
चला आता हे मॅश केलेलं मिश्रण सर्व ह्या फोडणीमध्ये घालून घ्यायचं आणि छान त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ आपण अगोदर भाज्या शिजताना देखील घातले, त्यामुळे प्रमाणामध्ये मीठ घाला. मी अगोदर अर्धा चमचा घातलं होतं, त्यामुळे आता 1 चमचा घालते. एवढ्या भाजीसाठी 1.5 चमचा मीठ पुरेसं आहे. त्याचबरोबर मी चिमूटभर साखर घातली आहे. साखरेमुळे सर्व टेस्ट बॅलन्स होते, म्हणून आवर्जून थोडीशी अगदी चिमूटभर साखर घाला. हे छान मिक्स करून घेतले, छान अशी उकळ आली आहे. तुम्ही बघू शकता कलरही खूप सुंदर आला आहे. कोथिंबीर थोडीशी चिरून घातली. हे छान मिक्स करून घेते आणि एक 5 मिनटं मी हे सगळं उकळवून घेणार आहे, जेणेकरून सगळ्या भाज्या छान मसाल्यांमध्ये एकजीव होतील आणि चव छान येईल. चला आपली इथं पावभाजी तयार झाली, तिला बाजूला ठेवले आणि आता पाव तयार करायला घेते. सगळ्यात आधी तव्यावरती तेल घातले, तेलामध्ये थोडंसं बटर घालायचं आणि आता याच्यामध्ये लाल तिखट आणि मीठ घालायचं. पावभाजीबरोबर खाण्यासाठी हा मसाला पाव खूप छान लागतो, तुम्ही आवर्जून करा, लहान मुलांना तर खूप जास्त आवडतो. चला आता याच्यामध्ये मी लाल तिखट मीठ घातले. हवं असेल तर थोडंसं पावभाजी मसाला घातला तरी देखील चालेल. थोडीशी कोथिंबीर घातली आणि हे छान मिक्स करून झालं की याच्यावरती पाव सगळ्या बाजूने ठेवून छान शेकून घेते. हा जो मसाला बनवला आहे ते पावच्या दोन्ही बाजूने छान लावून घ्यायचा आणि दोन्ही बाजूने पाव छान भाजून घ्यायचे. इथे मी एका वेळेस 4 पाव भाजते, त्या प्रमाणात मी तेल आणि बटर वापरलं होतं. अतिशय खरपूस आणि खमंग असे हे पाव लागतात भाजीबरोबर, हे नक्की ट्राय करा. चला आता आपले पाव छान शेकून झालेत. आता ही पावभाजी मी सर्व करून घेते. सकाळी मुलीचा हट्ट होता की डब्याला पावभाजी पाहिजे म्हणून, त्यासाठी ही घाईघाईमध्ये केलेली पावभाजी म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावी. अतिशय टेस्टी अशी पावभाजी तयार झाली होती. तुम्ही पण ही नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.